कैलासवासी विठ्ठलराव कोल्हे विद्यालय एस एस सी बोर्ड परीक्षा गुणवंत विद्यार्थ्यांचा जांब बुद्रुक येथील सत्कार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नीती निकेतन शिक्षण संस्था जांब बुद्रुकद्वारे संचालित दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी विठ्ठलराव कोल्हे विद्यालय जांब बुद्रुक एस एस सी बोर्ड परीक्षा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कोल्हे अविसर, नीती निकेतन शिक्षण संस्था जांब बुद्रुक. प्रमुख पाहुणे श्री रामभाऊ तिरुके, आरोग्यविषयक मोफत विलाज कशा प्रकारे करायचे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व महाविद्यालय उदयगिरी कॉलेजचे प्राचार्य मस्के सर सर्व विद्यार्थ्यांना दहावीनंतर काय करावे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. श्री संजय मुडपे स श्री रामराव गोंड सर व कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थी संख्या सत्तावीस ते तीस दरम्यान उपस्थित होते व सर्व विद्यार्थ्यांचे पालक, गावातील नागरिक या कार्यक्रमात फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासवासी विठ्ठलराव कोल्हे विद्यालय जांब बुद्रुकचे सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते व गावातील नागरिकांनी व पालकांनी शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात स्वागत केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.